यु युवकांचे नेते आदरणीय सचिन भाऊ बोरसे, मी आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं आणि स्थानापन्न व्हावं. सचिन भाऊ बोरसे, प्रचंड टाळ्यांच्या जोरदार या ठिकाणी सर्व मान्यवरांचं आपण स्वागत करूया. सचिन भाऊ बोरसे.
ओम शांती. वीस तारखेला विधानसभा निवडणुकीचे आघाडीचे उमेदवार महाविकास आघाडी खोडपे दिलीप सर यांचं एक नंबरचं बटन आपल्याला सर्वांना दाबायचं आहे आणि त्यांना भरघोस मतांनी विजयी करायचं आहे. सन्माननीय व्यासपीठ, मी दहा ते बारा मुद्दे मी आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी जेव्हा बोललो तेव्हा दोन ते तीन मुद्दे किंवा चार मुद्द्याच्या वरती कुठे बोललो नाही, परंतु आज हे आपल्या समोर काही गोष्टी आणण्या गरजेच्या आहेत. भाऊंनी एकोणावीसशे चौऱ्याण्णव पासून तर दोन हजार चोवीस असा तीस वर्षाचा कालावधी म्हणजे सहा टर्म, सहा टर्म मध्ये आपण काय विकास केला व काय नाही हे आपणच विचारावं, कारण जनतेने आपल्याला भरघोस दिलं. तीस वर्ष म्हटलं म्हणजे जोग नाही. जेव्हा त्यांचं वय तीस असेल ते आज साठ झालं, ज्यांचं वय पंचवीस असेल ते पंचावन्न झालं, रिटायर झाले. परंतु आजही ते एक आशेच्या किरणमध्ये होते की भाऊ काही करतील. मित्र हो, जामनेरमध्ये जेव्हा नगरपालिकेचे इलेक्शन सुरुवात झाली, प्रथम नगराध्यक्ष जामनेरमध्ये जर कधी पाणी आणण्याचं काम कोणी केलं असेल, कारण जामनेरला वीस ते पंचवीस दिवस एक एक महिना पाणी आलेलं नव्हतं, त्यावेळेस प्रथम नगराध्यक्ष राजू शेठ बोहरा यांनी पाणी आणण्याचं काम सर्वात प्रथम केलेलं आहे. आजही दुर्दैवी वाटतं की तीस वर्ष झाल्यानंतर सुद्धा जामनेर तालुक्यात सत्तर ठिकाणी पाणी पुरवठा हा टँकरने होत आहे. दुर्दैवी आहे. तीस वर्ष झालं. हे तुम्हाला सवाल विचारायचा आहे की तुम्ही याचा जबाब द्या की तीस वर्ष झाल्यानंतर सुद्धा टँकरने पाणी पुरवठा होतोय, तर मग तुम्ही तीस वर्षात केलं काय? या गोष्टीचा जनतेने विचार करावा.
आरोग्याच्या बाबतीत जर कधी म्हणायचं म्हटलं, भाऊ तुम्ही आरोग्यमंत्री पण होतात, तुम्हाला दो एकोणावीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत मंत्रीपद मिळालं नाही, परंतु त्यानंतर तुम्ही एक नाही दोन नाही तीन तीन खात्याचे मंत्री झाले. पहिले मंत्री जलसंपदा मंत्री, आरोग्य मंत्री, शिक्षण मंत्री हे तिघही खाते तुमच्याकडे होते. आरोग्यमंत्री असताना त्यांनी जामनेर तालुक्यात एकही हॉस्पिटल केलं का? केलं आहे का? अरे जामनेरचं तरी हॉस्पिटल सुखरूप आहे का? अरे यांना मुंबईला जर कधी पेशंटला न्यायचं काम पडणार का? जर कधी यांनी जामनेरला कॅन्सर सारखं सर्व सुविधा जामनेर हॉस्पिटलला जर दिल्या तर पेशंटला मुंबईला न्यायचं काम पडेल का? या सुविधा इथे का देत नाही भाऊ तुम्ही? हा विकास का करत नाही भाऊ तुम्ही? हे जनतेचे प्रश्न आहे, माझे एकट्याचे प्रश्न नाही. विकास हा विकास मी सांगतोय की आरोग्याच्या बाबतीत एक कळकळीची विनंती, जर जामनेरला जर हॉस्पिटल असतं तर बरेचशा आपण बघतो बरोच वेळा गरोदर महिला किंवा पेशंट जळगावला न्यावं लागतात, त्यावेळेस काय तर म्हणे सुविधा नाही, इथे डॉक्टर नाही. अरे का नाहीये? मागे एक दोन वेळेस राहुल चव्हाण म्हणतो उपोषणालाही बसलेले. अरे विचार करा या गोष्टीचा मित्र हो. दुसरं सांगू इच्छितो शिक्षण. शिक्षणाच्या बाबतीत एकच सांगू इच्छितो की जामनेर तालुक्यात एकही मोठी शिक्षण संस्था झाली का? हो, यांनी बाकी एक आहे, बऱ्याचशा शिक्षण संस्था आपल्या कचाट्यात घेतलेल्या आहे. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून काही काही शिक्षण संस्था घेतलेल्या आहे, परंतु या सर्व शिक्षण संस्थांचा फायदा कोण उचलत आहे? विचार करा याचा. शंभर वर्ष जुनी शिक्षण संस्था न्यू न्यू इंग्लिश स्कूल, ज्या शिक्षण संस्थेतून चांगले चांगले डॉक्टर, इंजिनियर, जज, कलेक्टर सर्व घडलेले आहे. घडलेले आहे ना जामनेरमधून? हे कोणत्या संस्थेतून? New English school. तिथे पण राडा टाकून ठेवलेला आहे त्यांनी. का? दुसऱ्या आपल्या एकाच समाजाच्या सहा सात संस्था त्या चांगला मलिदा मिळाला पाहिजे म्हणून, आणि एकाच समाजाला त्यांनी अल्पभाषिक समाज म्हणून त्यांनी एकाच समाजाला या शिक्षण संस्थेचा दर्जा दिला व जे आर दिलं. का दिलं माहिती आहे का? कारण सर्व नोकरीला लागणारे लोक एकाच समाजातील लागतील, दुसऱ्या समाजातील लोकांना चान्स मिळणार नाही. अशा या सहा सात संस्था आहेत त्यांच्या एकाच समाजाच्या. याचा विचार तुम्ही करा, जनतेने करावा हा विचार. जलसंपदा मंत्री होते भाऊ, एकही धरण केलं का? एखादी तलाव, धरण, काही योजना काही आणली का आपल्यापर्यंत? भाऊ जलसंपदा मंत्री झाले त्यावेळेस मला चांगलं आठवतं, नगरपालिकेच्या समोर भरपूर लोकांची इच्छा होती की आता भाऊ जलसंपदा मंत्री झाले, भरपूर काही चांगलं होईल, तालुक्याचं भलं होईल, इंच इंच पाणी भिजेल. परंतु तसं झालं नाही. उलट भाऊंनी एक शब्द सांगितला होता, एक विषय केलेला होता, मला आठवतं की म्हणे मला शंभर कोटी देऊ करत आहे कोणीतरी. किती रुपये? हे प्रकरण दाबण्याचे किती रुपये देत होते? शंभर कोटी. तो विषय येत नाही आता. ते शंभर कोटी गेले कुठे का आले कुठे, काहीच विषय येत नाही. शंभर कोटीच्या बाबतीत कोणीच सांगत नाहीये की हे रिश्वत मिळाली का नाही मिळाली, का त्याला अटक केली का नाही केली, याचा पण विचार जनतेने करावा. पुढचा मी एक विषय सांगू इच्छितो आपल्या समोर. एम I D C व textile park, M I D C जामनेरमध्ये आणणारे ईश्वर बाबूजी जैन यांनी आणलेली होती. त्याच्यानंतर कोणताही एकही डेव्हलपमेंट जामनेर तालुक्यात झालेलं नाहीये. विचार करा जनतेने, एकही डेव्हलपमेंट झालं का? एकही फॅक्टरी चालू झाली का? जे फॅक्टरी होत्या ते पण बंद पडल्या. का बंद पडल्या? आ का बंद पडल्या याचा विचार जनतेने करावा. कारण टेक्स्टाईल पार्कसाठी शेकडो हजारो एकर जमीन शेतकऱ्यांची घेतली. अरे शेतकऱ्यांची तशी घेतली, पण त्या शेतकऱ्यांच्या घेण्याच्या पूर्वी जसं माहीत पडलं की टेक्स्टाईल पार्क येणार आहे, तर काही लोकांनी मलिदा खाऊन घेतला. भूसंपादन होणार आहे, जमिनी खरेदी करून घेतल्या, दोन लाख तीन लाख पाच लाखाने जमिनी खरेदी केल्या आणि त्याचा मलिदा कोणी खाल्ला? भाऊच्या जवळच्या माणसानेच खाल्ला. भाऊ तुम्हीच सांगा, हा विकास आहे का? शेतकऱ्यासोबत योग्य झाला का? हे तुम्हीच सांगा भाऊ. माझा काही चुकत असेल तुम्ही सर्व स्पष्ट सांगू इच्छितो तुम्हाला. टेक्स्टाईल पार्क जर झाली असती ना खरोखर, तर इथे पन्नास ते सत्तर हजार मजूर इथे आले असते, जॉब करणारे इथे आले असते, जामनेर तालुक्याचं नंदनवन झालं असतं, खरोखर नंदनवन झालं असतं. जर टेक्स्टाईल पार्क झाली असती ना इथे, तर हजारो मजूर इथे आले असते आणि बऱ्याचशा फॅक्टऱ्या, कारण एक फॅक्टरी आली दहा फॅक्टऱ्या येतात, त्याचा फायदा तमाम जनतेला होतो, एकट्याला होत नाही. परंतु ते झालं नाही. आपल्याकडची टेक्स्टाईल पार उडून तिकडे चालली गेली, आपण बघतच राहिलो. हे आपल्या जनतेने विचार करावा या गोष्टीचा किंवा हे काय झालं. भाऊ सोबत त्यावेळेस पंचवीस तीस वर्षाचे नवयुवक वय जेव्हा होते ना एकोणीसशे चौऱ्याण्णवला, ते फिरत होते, त्यांना ही आशा होती, कोणत्या सर्व मुलांना आशा होती आपल्याला नोकरी लागेल, आपल्याला जॉब मिळेल, अरे काहीतरी मिळेल. या आशेने ते आज म्हातारे होऊन गेले. साठ वर्ष झाले म्हातारे झाले. आज ते म्हणताय की आमचं आयुष्य गेलं पण आता मुलांचं आयुष्य जाऊ देणार नाही. आता ते बोलताय कारण त्यांना समजतंय. भाऊच्या जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा ठीक आहे, परंतु दहा वर्षापासून सत्ता आहे, मंत्रीपद आहे, महाराष्ट्राचे मंत्री आहे, मग आता काय तरी काही होत नाहीये. मग आता हे करणार काय? महाराष्ट्रातील जेवढे उद्योग आहे ते सर्व चालले गुजरातला, हे हातावर हात धरून बसलेले आहे. अरे हे विचार करा, आपल्या महाराष्ट्राच्या सर्व जनतेला ही विचार करण्याची गरज आहे. जामनेर शहरात सुमारे शंभर कोटीची ड्रेनेज योजना फेल झाली. कारण ड्रेनेज योजना जर तुम्ही केली शंभर कोटीची, मग परत तुम्हाला गटारी बनवण्याची आवश्यकता आहे का? आवश्यकता आहे नाहीये. मग ड्रेनेज योजना तुमची फेल झाली. तसेच जामनेरचे जे कॅमेरे आहे ना, हे करीबन एक करोड रुपये बजेटचे. किती करोड? एक करोड. अरे आताच मला कालच्या पेपरात की व्हिडिओ आला होता की बा शर्माजी तिथे समोर पोलीस स्टेशनच्या समोर राहतात, तिथून मोटरसायकल गायब झाली. अरे हे कॅमेरे एक करोड रुपये देऊन, हेच जर कधी एक करोडचं काम जर कधी कोणाला चांगल्या माणसाला दिलं असतं ना, पन्नास लाखात झाला असता, पन्नास लाखात. परंतु एक करोड रुपये आपल्याच माणसाला कार्यकर्त्याला द्यायचं, मग तो काय करतो ते पाहायचं नाही आणि चालू द्यायचं. अंधेरी नगरी चोपट राजा. घरकुलाचं काम कसं आहे हे तुम्हाला सर्व तुम्ही समोरून बघितलेलं आहे. जामनेर शहरात एक वर्षापूर्वी हे डिवायडर बनवले होते, बनवले होते ना, तोडले. इलेक्ट्रिकचे खंबे, नवीन खंबे काटून नेले, त्या आनंदनगरच्या कंपाऊंडमध्ये पडलेले. आता त्याचा प्रायव्हेट काय उपयोग होतोय, तो सर्व प्रायव्हेट होतोय. मित्र हो, हा पैसा जनते शासनाचा आहे म्हणजे जनतेचा आहे, हा कोणत्याही नेत्याचा पैसा नाही जो पैशाची अशी नासधूस होत आहे. शहरातील बरेचसे असे रस्ते पहिले डांबरीकरण केलं, झाडे लावले, पण त्याच्यानंतर ते झाडे काटले आणि सिमेंटचे रोड आणले. प्रकाशनगरमध्ये मी जातो, पहा तुम्ही, तिथे पण हेच झालेलं आहे. सिमेंटचे रोड बनवताना सर्व हे उधळमात झालेली आहे. मित्र हो, महाराजांचा पुतळा आदर आहे आपल्याला, आनंद आहे की महाराजांचा तुम्ही इथे पुतळा आणला, परंतु त्यासाठी किती वर्ष लागले? तीस वर्ष, तीस वर्ष लागले. आणि तुम्ही जर कधी, मी आजही म्हणतो, जे जे महामानव आहेत त्यांचे सर्वांचे पुतळे तुम्ही करायला पाहिजे होते. जसे महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, ए पी जे अब्दुल कलाम, वसंतराव नाईक, अण्णाभाऊ साठे यांचे सर्वांचे पुतळे जामनेर शहरात व्हायलाच पाहिजे. यांच्याकडे जागा आहे, पोलीस स्टेशनच्या बाजूला ती मोठी जागा पडलेली आहे, जिल्हा परिषदची आहे, त्याचं विक्री चालू आहे. दहा करोड भेटतील का वीस करोड भेटतील, पंचवीस करोड भेटतील का पंचवीस करोड करोड भेटतील? अरे तुम्ही जर कधी या पंधरा दुकानदारांना, जेव्हा एकही दुकानदार, या दुकानदारांना तुम्ही नमन करा. पंधरा दुकानदारांनी त्यांच्या आपल्या सर्व दुकानी देऊन टाकला, ते बळी पडले त्या दुकानांना, पण एक व्यापारी सुद्धा कोणी विरोध केला नाही. का केला नाही? तर महाराजांची इथे प्रतिमा येते, इथे पुतळा येतोय, हा आनंद त्यांनाही आहे, पण त्यांच्यासोबत जे घडवलं, जे घडलं ते पण चुकीचं आहे, हे पण जनतेने लक्षात घ्यावं. ते खरोखर मी एकच सांगू इच्छितो, त्यांची पण सोय त्यांनी करायला पाहिजे होती. नगरपालिकेचं कॉम्प्लेक्स झालंय मागे, तिथे पंधरा दुकानं देऊ शकले असते, देऊ शकले असते की नाही? पण तशी दानत लागते. अरे तुम्ही हे विचार करा, हे तुमचं बीओटीचं कॉम्प्लेक्स झालेलं आहे, इथे दीडशे लोकांच्या टपरीधारक होते. किती टपरीधारक? काय झालं त्यांचं? टपरीधारकांचं काय झालं? अरे हे तुम्हाला माहिती आहे त्यांच्या पोटावर कसा अन्याय झालेला आहे. तिथं हे स्वाती प्रीतीचं जे गांधी मार्केट आहे ते पण तोडण्याचं त्यांनी ठराव आणला होता, पण आम्ही सर्वांनी त्याला विरोध केला. सतरा दोन असे एकोणावीस मत त्यावेळेस होते, सतरा मत आमच्याकडे व विरोधाकडे फक्त दोन मत होते, आणि तो कॉम्प्लेक्स आम्ही वाचवला. तसंच नगरपालिकेचं कॉम्प्लेक्स तेही तोडण्यात जातात, एकदम सुंदर कॉम्प्लेक्स तोडण्याचं, पण ते खरोखर या पारस भाऊमुळे तेही कॉम्प्लेक्स वाचलेला आहे. मित्र हो, सोपा विषय नाहीये. तोडणं सर्वांना येतं, जोडण्याचं काम करा. तुम्ही तोडता तोडता काय काय तोडणार, कोणा कोणाला तोडणार? अरे तुम्ही दिल्ली ते गल्ली सर्व तोडण्याचंच काम करताय, तुम्ही जरा जोडण्याचं काम करा, ऑटोमॅटिक सर्व तुमच्याशी जुडतील.
जळगावला मला एक सांगू इच्छितो, हे जळ नगरपालिकेचे कॉम्प्लेक्स झालाय ना, हे कॉम्प्लेक्स गोर गरीब, हे टपरीधारक, लोटगाडीवाले, रस्त्यावर बसणारे, उदरनिर्वाह करणारे यांना सर्वांना देण्याची जर कधी भाऊची इच्छा असती ना तर पंचवीस हजार पन्नास हजार नॉमिनल डिपॉझिटवर देता आलं असतं. ते सर्व करू शकत होते, करू शकतात, त्यांची फक्त इच्छा पाहिजे होती. जळगावला सुरेश दादा जैन यांनी बीजे मार्केट जे पंचवीस पंचवीस हजार रुपयाला दुकान लोकांना दिलेले आहे लकी ड्रॉ करून, तिथे काही मध्ये रिश्वत करू होते कोणीच कोणीच रिश्वत करू का की सर्वांपर्यंत दुकानात पोचायला पाहिजे हा उद्देश त्यांनी त्या नेत्यांचं होतं. अरे तिथे असं जिथे असं राबवता आहे, जसं तुम्ही बारामतीचं नाव घेतात, ठीक आहे ना. अरे बारामतीची तुम्ही जर कधी गोम भरवी इतकीशी जर कधी सर दिली तरी लोक तुम्हाला डोक्यात अजून घेऊन नाचतील. परंतु आता लोकांना चीड आलेली आहे, कारण तुम्ही काय करत आहात काय नाही हे जनतेला सर्वांना माहिती आहे. तुम्ही अधिकाऱ्यांना पोलीस स्टेशनला हाताशी धरून तुम्ही काय काय केलेलं आहे. आमचा सचिन बोरसे असेल किंवा शंकरभाऊ पैलवान असेल किंवा हे म्हणजे म्हणायचा उद्देश एकच आहे की यांनी अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या हाताशी घेऊन यांनी खोट्या केसेस करणं आणि त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे पाप हे करत आहे. मित्र हो, हे चुकीचं आहे. तुम्ही भर महावीर जयंतीच्या दिवशी आमच्या एका भगिनीला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न तुम्ही केला, टाकलं. आणि त्या दिवशी मी सांगतो, महावीर जयंती हे जैनांची सर्वात पवित्र जयंती आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही या अशा दिवशी जे पाप केलंय ते कधी माफ करणार नाही. एक दोनच मिनिटं. लोडगाडीवाले, भाजीपालावाले, गाड्यावाले, रस्त्यावाले यांना तुम्ही पी एस आयना अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन त्यांच्यावर दंडुकेशाही केली आहे. गोरगरिबांवर दंडुकेशाही करणं चांगली गोष्ट नाही. मला चांगलं आठवतं, लोडगाडीवर जेसीबीने गाड्या तोडल्या तोडल्या ना, लोडगाडीवरचं सामान नगरपालिकेने उचलून नेलं नेलं ना. हे गोरगरिबावर केलेला हा अन्याय आहे, हे कदापि लोक विसरणार नाही. कारण मी एकच सांगू इच्छितो भाऊ, हा हे बघा गाडी तोडलेली आहे माणूस म्हणतोय बघा, हे समोर कॅमेरावाल्यांनी बघा, हे सांगू इच्छितोय. हा भाऊ, या काय नाव तुमचं? सुभाष माळी. हे बघा, हे सुभाष भाऊ माळी आहे. या इकडे, इकडे या इकडे सांग.
अरे या अन गरीबाला अन्याय भल भलते करतात लोक हे नगरपालिकावाले.
बघा, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, माळी समाजाचे आमचे मित्र उत्तम पवार सर यांना सर्वात प्रथम पक्षाने उमेदवारी दिली. त्यांच्यावर इतका दबाव, माळी समाजाचे ते अध्यक्ष, त्यांच्यावर इतका दबाव, फॉर्म भरू नका, तुम्हाला भाऊ बोलवत आहे, असं करताय तसं करताय, सर्व प्रयत्न केले, त्यांनी ऐकलं नाही. पवार सरांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं आणि त्यांचा ठीक आहे, आम्ही पराभव स्वीकार केला, आम्ही पराभव स्वीकार केला, पण त्यांच्यावर काय अन्याय झाला? हा काय अन्याय झाला माहिती आहे ना? त्यांची प्रायव्हेट जागेतील दुकानं कशा तोडल्या हे लक्षात ठेवा. जनतेला मी आजही सांगू इच्छितो. तसेच शेतकरी बाबत एक मुद्दा घेतो की बाबा शेतकऱ्यांची चेष्टा कशी केली. दहा वर्षापूर्वी भाऊंनी सांगितलं होतं की म्हणे कपाशीला आठ हजार रुपये भाव द्या. भाव आजपर्यंत दहा वर्ष झाले तरी आज लोकांना, शेतकऱ्यांना वनवन फिरावं लागतंय. सोयाबीनचे भाव अजूनही मिळत नाहीये, मक्याचे भाव मिळत नाहीये, हमी भाव का मिळत नाहीये याचा पण विचार भाऊंनी करावा. माननीय ईश्वर बाबूजी जैन हे शरद पवार गटाचेच होते, आहे व राहील. शेवटचं एकच सांगतो, बाबूजी हे शरदचंद्रजी पवार साहेबांच्याच गटाचे होते, आहे व राहील. भाऊला एकच शेवटचा विषय सांगू इच्छितो, भाऊ सोबत कोणी काही नेणार नाही आपल्याला, आपल्या सोबत फक्त आपलं चांगलं केलं असेल तेच सोबत येतं. अहो पैसा हा क्षणिक आहे, तुम्ही हे खोट्या केसेस हे सर्व बंद करा. का बरं? हे पाप आपल्याला इथेच भोगावं लागेल. एक लक्षात ठेवा, पाप केलं ते भुगतावंच लागतं, आपल्याला नाही तर आपल्या परिवाराला भुगतावं लागतं. तरी मी विनंती करतो, हे पुढचं अन्याय टाळा. आता खोडपे सरांना असंख्य मताने विजयी करा. बोला रामकृष्ण हरी, बोला रामकृष्ण हरी. धन्यवाद.
आणि दादा तुम्ही.